नमस्कार मित्रांनो, हवामान न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आहे सव्वीस डिसेंबर. तर मित्रांनो, आपण जाणून घेणार सत्तावीस डिसेंबरचा हवामान अपडेट. छोटूसे अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बघत असाव मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपण बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये मोठा बदल झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. कुठे कुठे हलका पाऊस तर कुठे कुठे जोरदार पाऊस देखील बघायला मिळत आहे. तसं मित्रांनो, येत्या सत्तावीस तारखेला म्हणजेच उद्या सोलापूर, लातूर, नांदेड ह्या भागात मित्रांनो जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सोलापूरच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये, तुळजापूर, तुळजापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये, बार्शी बार्शी ह्या भागात मित्रांनो आपल्याला जोरदार पाऊस तर कुठे कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, तुळजापूरमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकतो लातूर, लातूरच्या उत्तर या भागामध्ये इथं पारलीमध्ये जर मित्रांनो बघितलं तर पारलीमध्ये आपल्याला हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता उद्याच्या तारखेला आहे. तसं मित्रांनो, नांदेडच्या पूर्व परिसरामध्ये देखील आपल्याला पावसाचं वातावरण बघायला मिळत आहे. त्या भागात देखील देखील मित्रांनो भोकरमध्ये देखील आपल्याला हलका पाऊस तर कुठे कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, उमरखेड, पुसद, हिंगोली ह्या भागात देखील आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकता सत्तावीस डिसेंबरला. तसं मित्रांनो, श्री छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागात देखील मित्रांनो आपल्याला सत्तावीस डिसेंबरला ढगाळे वातावरण बघायला मिळणार आहे. तसं मित्रांनो, पुणेच्या पूर्व परिसरामध्ये देखील आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल सत्तावीस तारखेला. या भागात मित्रांनो पावसाची शक्यता कमीशी आहे. तसं मित्रांनो, सांगली, रत्नागिरी या भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरण उद्याच्या तारखेला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नागपूर, अचलपूर, अकोला या भागात देखील मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार. तसं उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात वातावरणात फार बदल झालेला दिसणार नाही उद्या. या भागात मित्रांनो आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये वातावरण मोकळे बघायला मिळणार. तर मित्रांनो, जोर पावसाचा सत्तावीस डिसेंबरला सोलापूर, नांदेड आणि लातूर या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.